मुलींचा जन्मदर घटत असताना पत्रकार गणेश कविटकर आणि त्यांच्या पत्नी वैद्यकीय महाविद्यालयातील व्याख्यात्या स्वाती यांना पहिलेच कन्यारत्न झाल्यानंतर मुलीच्या जन्माचं स्वागत वृक्षारोपण करून समाजापुढे आदर्श उभा केल्याचे गौरवोद्गार आमदार विक्रम पाचपुते यांनी काढले. श्रीगोंद्यातील जिल्हा परिषद मुलींच्या प्राथमिक शाळेत वृक्षारोपण प्रसंगी ते बोलत होते. येथील गणेश कविटकर आणि स्वाती कविटकर यांना तीन महिन्यांपूर्वी कन्यारत्न झालं. रविवारी कन्या शार्वी हिचे श्रीगोंदा येथे आगमन झाले, त्यावेळी बँड पथकाद्वारे स्वागत करण्यात आले होते. सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांच्या प्रेरणेतून शुक्रवारी शहरातल्या जिल्हा परिषदेच्या मुले मुली आणि उर्दू शाळेच्या आवारात आमदार विक्रम पाचपुते, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, शिवसेना महिला जिल्हाध्यक्षा मीरा शिंदे, माजी नगरसेवक दत्ता हिरनावळे, सचिन भोस, चांदनी खेतमाळीस, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अरविंद राऊत आणि सदस्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. आमदार पाचपुते येथे म्हणाले की शाळेत वृक्ष लावल्यानं चिमुकल्या विद्यार्थ्यांनी याची निगा राखावी. कार्यक्रमानिमित्त शाळा इमारत विषय आला, मात्र शाळा व्यवस्थापन समिती उशिरा आपल्याकडे आल्यानं संपूर्ण इमारतीसाठी निधी मिळवता आला नाही. मात्र पाच लाखांची तरतूद केली होती. शहरातील जिल्हा परिषदेच्या शाळेत एक हजार पटसंख्या असणाऱ्या शाळेसाठी मंत्रिमंडळ झाल्यानंतर पालकमंत्री यांच्या मदतीनं आणि शासन स्तरावर पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावू असं आश्वासित केलं.
हबप सुदाम कान्हा गोर गोरखे गुरुजी यांच्या आशीर्वाद आशीर्वादाने आम्हाला कन्या प्राप्त झाली आहे. तर तिच्या जन्माचा आनंद म्हणून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम श्रीगोंदा शहरातील जिल्हा परिषद शाळामध्ये केलेला आहे. तर ही झाडे जगवावी आणि तसेच त्या झाडांप्रमाणे मुलींचे आयुष्यही जगवावे ही आमची इच्छा आहे. तर आमच्या मुली मुलगी शार्वी हिच्या प्रत्येक जन्मदिनाला आम्ही यापुढे दरवर्षी पाच झाडे लावण्याचा उपक्रम राबवणार आहे. तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला प्रमुख पाहुण्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.
मुलीच्या जन्माच्या स्वागतानिमित्त कविटकर कुटुंबाने मराठी मुलींच्या मुलांच्या शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता. हा उपक्रम एकदम नाविन्यपूर्ण आहे आणि या उपक्रमाकडून अनेकांनी जर बोध घेतला तर नक्कीच वृक्षारोपणही वाढेल आणि कन्येच्या जन्माचंही स्वागत प्रत्येकजण करतील आणि कन्येचा जन्म हा गर्वाचा आहे. म्हणजे आपल्याकडे पूर्वी म्हणतात पहिली बेटी धनाची पेटी, त्याचे सांगण्याचंही तात्पर्य एकच आहे की ज्या लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरामध्ये नवीन जन्म येतो हा खूप महत्वाचा असतो. त्यामुळे मुलीचा जन्माचं हे स्वागत कायम झालंच पाहिजे आणि हे होण्याच्या दृष्टिकोनाने कविटकर कुटुंबाने आज हा उपक्रम श्रीगोंदा शहरामध्ये घेतलेला आहे. या उपक्रम एकदम सुप्त आणि खूप चांगला उपक्रम आहे. या उपक्रमाला मी माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्राध्यापक स्वाती कविटकर यांना वृक्षारोपण करण्याची सूचना सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांनी केली होती. मुलींनी मुलांनी या झाडांचं संगोपन करावं असं आवाहन केलं. यावेळी तिन्ही शाळेच्या वतीनं नूतन आमदार विक्रम पाचपुते आणि कविटकर दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.